Ram Ram, welcome back to my new blog. तर तुम्हाला समजलं असेल की आज मी माझ्या अगदी 2 वर्षानंतर love story चा तिसरा पार्ट शेअर करणार आहे. ठीक आहे, तर इथेपर्यंत आलो होतो की निलेशने माझा नंबर घेतला. त्यानंतर संध्याकाळी निलेशने कॉल केला मला, सॉरी मेसेज केला, टेक्स्ट मेसेज केला. त्यावेळेला तर व्हॉट्सअप वगैरे काही नव्हतं आणि आमच्याकडे कीपॅडचे फोन होते. हे म्हणजे स्क्रीनशॉटच्या फोनचा म्हणजे हेच नव्हतं, म्हणजे नव्हतेच त्यावेळेला. त्यावेळेला म्हणजे 10-15 वर्षाच्या पूर्वी, ठीक आहे, होते पण खूप कमी लोकांकडे होते. मग यांनी मला टेक्स्ट मेसेज केला की मी यन कॉल करू का? मग यानं म्हटल्यानंतर ऑफकोर्स मला समजलं की निलेशचा मेसेज आहे. मी म्हटलं मी आत्ता घरी आहे, उद्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला कॉल करेन. आणि त्यावेळेला तर मी त्यांना अरे तुरेच करायचे, म्हणजे असं आहो जाओच काही फॉर्मॅलिटी नव्हती. मग कॉलेजमध्ये दुसऱ्या दिवशी मी गेल्यानंतर माझं केमिस्ट्रीचं प्रॅक्टिकल असल्यामुळे काय झालं की मी माझा मोबाईल जो आहे तो घरीच विसरून गेले गडबडीत, कारण मला जर्नल कंप्लीट करून द्यायचं होतं माझं प्लस माझ्या फ्रेंडचं. त्यामुळे मी मोबाईल घरी नेलाच नाही. आणि घरी येऊन ज्यावेळेला मी बघितलं तर निलेशचे 20 ते 22 मिस कॉल पडले होते आणि 2 मेसेज होते की कॉल करणार होतीस, काय झालं वगैरे. मग मी त्यांना रिटर्न मेसेज केला की फोन घरी विसरल्यामुळे मी काय म्हणजे कॉल नाही केला. ठीक आहे, तर तिथून आमचं बोलणं सुरू झालं. त्यानंतर असंच बोलणं 2-3 महिने सुरू होतं. माझ्या मते ऑक्टोंबर नोव्हेंबरच्या त्या पिरियडमध्ये 2012ला त्यांनी माझा नंबर घेतला होता. मग आमचं असंच बोलणं सुरू होतं. मग काय झालं, सगळ्यांना माहिती होतं त्यावेळेला आधार कार्ड काढायचे होते. <laughs> मग आधार कार्ड काढण्यासाठी निलेश आले होते वडणग्यामध्ये हनुमान मंदिर म्हणजे होतं, तिथे आमचं आधार कार्ड काढायचं होतं, म्हणजे सगळ्यांचं काढायचं होतं. मग आम्ही तिथे फर्स्ट टाईम कोइन्सिडेंटली भेटलो. म्हणजे माझंही लक्ष नव्हतं. माझी एक फ्रेंड होती, आता मी तिचं नाव नाही घेत, <laughs> तर ती मला म्हटली अगं म्हणजे निलेश पण आलेला आहे आधार कार्ड काढण्यासाठी. मी म्हटलं काय सांगतेस, कुठे आहे? मग मी त्यांना लांबून बघितलं आणि त्यांनीही मला बघितलं. त्यांनी आम्ही 3 महिने इतके बोलत होतो पण त्यांनी मला एकदाही बघितलेलं नव्हतं. त्यांना माहितीच नव्हतं मी कशी दिसते वगैरे. ठीक आहे, आणि पण मला निलेश माहिती होती की कशी दिसतात वगैरे काय. आणि मग तिने मला सांगितल्यानंतर मी निलेशला मेसेज केला की मी हे आधार कार्ड काढायला आले आणि मी कुठे आहे ते सांगा मला. मग त्यांनी अंदाज लावला की बाबा असं असं. मग त्यावेळेला मी पिंक कलरचा ड्रेस घातलेला होता. मला म्हटले पिंक कलरच्या ड्रेसमध्ये आहेस ना तू, तर पिंक आणि ग्रे कलरचा. मी म्हटलं हां होय. मग त्यावेळेला माझ्या ते फर्स्ट टाईम आम्ही फेस टू फेस बोललो 2-3 महिन्यानंतर. आणि <laughs> त्यावेळेचं जे फिलिंग होतं म्हणजे माझ्या आत्ता थोबाडावरती सुद्धा तुम्हाला दिसत असेलच. मी शब्दात एक्सप्लेनच करू शकत नाही की <laughs> त्यावेळेला मला काय फील होत होतं आणि ते जे इमोशन्स वगैरे या सगळ्या गोष्टी होत्या त्या लिटरली माझ्या पायामध्ये ना पाणी उतरलं, सगळं अंग हात पाय थरथर कापायला लागले या माणसाला समोर बघितल्यानंतर. आणि निलेशची जी स्किन आहे ना आत्तासुद्धा क्लिअर आणि गोरे देखणे तर आहेतच, त्यात काही वाद नाही. आणि आमची यात्रा होती गावची आणि खूप मोठी यात्रा असते. त्यावेळेला <laughs> हे 5:30ला येऊन बसले होते मला बघण्यासाठी की बाबा मी कशी दिसते वगैरे, काय जाड आहे की बारीक आहे, या सगळ्या गोष्टी तर <laughs> बघण्यासाठी हे 5:30 वाजता सायकलवरून आले होते. आणि आमचं गाव आणि ह्यांचं गाव काही लांब नाही, अगदी 2 मिनिटाचा रस्ता आहे आणि सायकलवरून जर जायचं असेल तर 15 मिनिट लागतात. ठीक आहे. त्यानंतर आमची सेकंड भेट झाली ती म्हणजे मग त्यावेळेला मी बघितलं, म्हणजे खूप जवळून बघितलं ॲक्च्युली, फेस टू फेस आम्ही बोललो. मला म्हटलं आधार कार्ड काढायला आलेस? <laughs> मी म्हटलं हां होय. मी म्हटलं तू काय करायला आलायस? म्हणजे त्यावेळेला मी आरेतुरेनेच मी बोलवत होते. मग मला म्हटले हां मी पण आधार कार्डच काढायला आलो आहे. मग मी त्यांना बघितलं आणि तिथून पळूनच गेली माझ्या मैत्रिणीच्या घरी पहिल्यांदा. आणि सेकंड टाईम आले त्यावेळेला मग आमचं बोलणं वगैरे झालं. मग निलेश मला म्हटले घाबरून पळून गेलीस होय मला? मी म्हटलं मी कोणाला घाबरत नाही. मला म्हटले होय काय, मग पळून का गेलीस? <laughs> मग म्हणजे माझ्याकडे ना त्या प्रश्नाचं उत्तर नव्हतं खरंच. मला म्हणजे असं हे होत होतं की फेस टू फेस बोलणार काय, नक्की बोलायचं काय. त्यानंतर मग ती आमची पहिली म्हणजे ते भेट होती तिथे हनुमान मंदिरमध्ये. आणि <clears throat> ते सगळं झाल्यानंतर आमच्या आल्या एक्झाम 12वीच्या. मग त्यावेळेला निलेश यायचे, भेटायचे, ऑल the best वगैरे या सगळ्या गोष्टी. पण तेव्हा हां, मग ह्यांनी ना आम्ही तिथे भेटल्यानंतर आमचं बोलणं सुरू झालं. त्याच्या आधीच सुरू झालं होतं, जरा एक्स्ट्रा जास्त बोलणं सुरू झालं. मग माझ्या मते 7/1/2013ला ह्यांनी मला प्रपोज केलं आणि मीही होय म्हटलं. इन डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी सांगायला ना खूप मोठं म्हणजे पिक्चर निघेल सगळा आमच्या <laughs> लव्ह स्टोरीवरती. त्यामुळे इन डिटेलमध्ये मी फार काही शेअर नाही करणार. मोठे मोठे ठोकळे ठोकळे जे आहेत ना त्या गोष्टी त्या मी तुम्हाला सांगेन. मग यांनी मला 7/1/2013ला प्रपोज केलं. मी होयसुद्धा म्हटलं. आमच्या होत्या 12वीच्या एक्झाम सुरू. मग मार्चमध्ये आमच्या एक्झाम वगैरे सुरू झाल्या 12वीच्या दोघांच्याही. निलेशने माझ्याबरोबरच 12वी पासआउट केली होती आणि ह्या माणसाने 12वीची एक्झाम पासआउट करण्यासाठी 5 वर्ष घालवलेले आहेत. ठीक आहे, ती सुद्धा स्टोरी वेगळी आहे, ती सुद्धा मी कधीतरी सांगेन तुम्हाला.
मग शेवटचा आमचा होता भूगोलचा पेपर आणि <laughs> त्यावेळेला भूगोलचा पेपर वगैरे झाल्यानंतर आम्ही त्यावेळेला भेटलो, सगळेच भेटलो, म्हणजे आमचे जे काही फ्रेंड्स वगैरे होते, निलेश वगैरे सगळं आम्ही भेटलो. निलेश ज्या ज्या वेळेला यायचे ना त्या त्या वेळेला म्हणजे अशी बॅग भरून चॉकलेट्स घेऊन यायचे. आणि मी म्हणजे लहानपणापासून खरंच इतके चॉकलेट्स खाल्लेत की माझ्या 5 दाढा काढलेल्या आहेत. सगळ्यांना 32 दात असतात, मला फक्त 28 दात आहेत. 28 दातांवरती मी जगलेली आहे. ठीक आहे. मग 12वीची एक्झाम झाल्यानंतर सुट्टी पडली, आम्हाला भेटता वगैरे येत नव्हतं. मग एक्झाम झाल्यानंतर ना 15 दिवसानंतर CETचा फॉर्म भरायचा होता. मग मी गेले, मग मी यांना सांगितलं की असं असं मी CETचा फॉर्म भरायला येणार आहे, तुम्ही भेटणार का? त्यावेळेला आम्ही सेकंड टाईम भेटलो, म्हणजे फेस टू फेस म्हणा किंवा असं एकांतात वगैरे सेकंड टाईम भेटलो. फर्स्ट टाईम भेटलो होतो त्यावेळेला तर माझी फ्रेंडसोबत होती. सेकंड टाईम मी CETचा फॉर्म वगैरे भरला आणि <laughs> आम्हाला जायचं होतं मॅकडॉनल्ड्सला. मग मी घातला होता येल्लो कलरचा अनारकली. त्यावेळेला अनारकली ड्रेसची खूप जास्त म्हणजे ट्रेंडिंगला होतं, ते अजूनही आहे. अनारकली ड्रेस घातला होता. ह्यांनी घातला होता डार्क स्काय ब्लू कलरचा, सॉरी डार्क नेव्ही ब्लू कलरचा शर्ट घातला होता. आणि यांना ब्लॅक कलर तर आधीपासूनच आवडतो आणि यांच्यावरती छान दिसतो सुद्धा, त्यामध्ये जरा जास्तच हँडसम दिसतात. मग आम्ही गेलो. आम्ही जिथे मॅकडॉनल्ड्स ना आधी खूप जास्त कॉलेजच्या मुलामुलींसाठी हे होतं, तिथलं बर्गर, कॅपेचिनो वगैरे खूप म्हणजे आत्ता तर डॉमिनोज पण आधीपासून होतं, पण आत्ता खूप गोष्टी म्हणजे ज्या आहेत खाण्यापिण्याच्या त्या खूप म्हणजे नेट कॅफे, नेस कॅफे वगैरे निघालेले आहे. त्यावेळेला मॅकडॉनल्ड्स एक होतं. आणि मी जिथे कॉलेजला होते राजारामपुरी 10व्या गल्लीमध्ये एक नेस कॅफे म्हणून एक होतं, तिथे फक्त कॉफी वगैरे मिळायची. मॅकडॉनल्ड्समध्ये कसं बर्गर, फ्रेंच फ्राईज वगैरे या सगळ्या गोष्टी होत्या. पण झालं असं की <laughs> मला तर काही माहिती नव्हतं ॲड्रेस. मी फर्स्ट टाईम इतक्या लांब गेले असेल यांच्याबरोबर. आम्हाला म्हणजे मॅकडॉनल्ड्स सापडलंच नाही. मग त्याच्या मॅकडॉनल्ड्स जिथे होतं ना, माझ्या मते ते NH 4ला होतं, मेन हायवेला होतं. कागलचा जो मेन हायवे आहे ना, तर जे कोल्हापूरचे आहेत त्यांना तिकडच्या साईडला काहीतरी आहे, उजळाईवाडीच्या तिकडच्या साईडला. तर ते चारपदरी रोड असल्यामुळे काय झालं, आम्ही जिथून बघत होतो तिथे सोडून ते म्हणजे तिसऱ्या रोडच्या पलीकडे होतं, त्यामुळे आम्हाला ते दिसलंच नाही. मग आम्ही त्याच्या दारातूनच फेऱ्या मारत होतो, पण ते काही आम्हाला दिसलं नाही आणि खूप आतमध्ये सरकून आहे ते. मग मॅकडॉनल्ड्सला काही आम्ही गेलोच नाही. <laughs> त्यानंतर तिथे एक छोटंसं रेस्टॉरंट होतं, तिथे गेलो, आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि पुन्हा घरी आलो. त्यावेळेलासुद्धा दिनेशने खूप सारे चॉकलेट्स आणलेले होते. मग त्यानंतर ज्यावेळेला CETचा पेपरचा फॉर्म भरला, भेटलो, ती भेट झाल्यानंतर ना लगेच तुम्हाला माहिती असेल की नाही मला माहिती नाही, पण 2023ला, सॉरी 2013ला ना आशिकी 2 पिक्चर आला होता. मग निलेश मला म्हटले की आपण पिक्चर बघायला जाऊया काय. मी तुम्हाला खरं सांगते, मला मूवी बघायला आवडतं, पण ते असं त्या कोणत्या वातावरणामध्ये नाही, खूप जास्त दंगा असेल तर मला म्हणजे इच्छाच होत नाही. आणि मी मेन म्हणजे खरं तर साऊथ मूवी लवर आहे. मला बॉलिवूडचे मूवी अजिबात आवडत नाहीत, म्हणजे त्यामध्ये काहीच नसतं, फक्त अंगप्रदर्शन करण्याशिवाय दुसरं काही नसतं. साऊथच्या मूवी कशा स्टोरी वगैरे चांगल्या असतात आणि घेण्यासारखं खूप काही असतं. आणि खास करून मला सस्पेन्स थ्रिलर जास्त आवडतात. ठीक आहे, तर आशिकी 2 जो पिक्चर होता तो <laughs> पहिला आणि शेवटचा पिक्चर आमच्या लाईफमधला. आम्ही तो बघायला गेलो, मी आणि माझ्या आणखीन एक फ्रेंड होती. तर मॅडम आत्ता सध्या लंडनला असतात त्या. तिला मी म्हटलं की तू काहीतरी कर ना आणि आपण जाऊया. तर मग मी घरी सांगितलं की ह्याच्यासोबत मूवी बघायला जाणार आहे वगैरे. म्हणजे माझ्या आजोबांना सांगितलं. मग आजोबा म्हटले बरं ठीक आहे, सगळ्या मैत्रिणी वगैरे आहात तर जा. मग आम्ही गेल्यानंतर माझ्या मते अयोध्या टॉकीला गेलो होतो. होय, अयोध्या टॉकीला आम्ही मूवी बघायला गेलो होतो. तो आमच्या लाईफमधला पहिला आणि शेवटचा पिक्चर होता. त्यानंतर आम्ही म्हणजे कधी गेलोच नाही, कारण मला अजिबात म्हणजे आवडतच नाही ती गोष्ट. तर 3 तास बसा त्या अंधाऱ्या खोलीमध्ये, त्यापेक्षा मी घरी बघणं पसंत करेन. मूवीमध्ये ना <laughs> सगळ्यांनाच माहिती असेल, जो हा असतो हिरो असतो, श्रद्धा कपूरला असा हाक मारतो ना की आरोही, मग तिने पाठीमागे बघितल्यानंतर तो म्हणतो हा काय नाही जा. मग ह्यांनी निलेशने पुन्हा ती नाटकी सुरू केली. <laughs> यांचं असं सुरू व्हायचं, ज्यावेळेला मला आम्ही भेटायचो आणि हे मला सोडायचे त्यावेळेला असं असायचं यांचं धडू. मग मी पाठीमागे बघितल्यानंतर ओ म्हटल्यानंतर काय माझं असे काय नाही जा. म्हणजे ते जे वेड होतं ना आशिकी 2चं, ते एक 6 महिन्यापर्यंत चाललं. त्यानंतर मग आमचं भेटणं सुरू झालं. त्यानंतर आला माझा वाढदिवस. ठीक आहे, 2013चा माझा वाढदिवस आला आणि यांनी मला स्वतःच्या हाताने ग्रेटिंग कार्ड करून दिलं होतं आणि खूप साऱ्या भेटवस्तू दिलेल्या होत्या, त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवेन आजच्या या ब्लॉगमध्ये. ठीक आहे, ठीक आहे. तर हे आहे ग्रेटिंग कार्ड आणि ते तुम्ही <laughs> बघू शकताय. म्हणजे किती वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी यांनी मला दिलं होतं आणि इथे लिहिलेलं आहे हॅपी बर्थडे बंडू. मला घरी आमच्या बंड्या म्हणतात, अजूनही म्हणतात. आणि खाली तर तुम्हाला दिसत असेलच. ठीक आहे. आणि मी सुद्धा यांना स्वतःच्या हाताने बनवून दिलेली ग्रेटिंग कार्ड्स आहेत, तेही मी तुम्हाला दाखवेन. हे एक आहे, हे तर इतकं सुंदर आहे ना, दिवाळीच्या पिरियडमध्ये मी यांना दिलं होतं. हे जे पॅकेजिंग वगैरे आहे ते मी स्वतःच केलं होतं. तर हे काहीसं असं आहे.
दसरा दिवाळी होती ना त्यावेळेला. तर हे तुम्ही बघू शकताय या पद्धतीने हे पानसुद्धा मी स्वतःच्या हाताने त्यांना बनवून दिलं होतं. तर हे असं आहे हॅपी दिवाळी अँड दसरा, ठीक आहे. आणि हे जेव्हा असं या पद्धतीने ओपन होतं तर इथे हे काय वाचून दाखवायची गरज नाही आहे तुम्हाला. आणि हे पान तर हेही मी माझ्या हातानेच बनवलं होतं, प्लस हेही मी माझ्या हातानेच बनवलं होतं. हे जे आहे दसऱ्याच्या वेळेला, सेकंड दसऱ्याच्या वेळेला हे पान मी त्यांना दिलं होतं करून, ठीक आहे. तर हे असं होतं. तर हे जे ग्रीटिंग कार्ड्स वगैरे आहेत, लव्ह लेटरसुद्धा आहेत आणि यांनी मला दिलेली गुलाबाची फुलंसुद्धा आहेत, अजूनही जपून ठेवलेली आहेत, ती मी नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला दाखवेन, ठीक आहे. तर आजच्या पार्टमध्ये मी इतकंच सांगेन. जो नेक्स्ट पार्ट आहे, मी दिनेशला खूप फोर्स केलं की तुम्हीसुद्धा माझ्यासोबत असे साईडला उभं, तुम्हाला काही बोलायची गरज नाही, मी स्वतः सगळं सांगेन. पण ते खूप कॅमेरा शाय आहेत, त्यांना म्हणजे माहिती नाही काय होतं. आधी ज्यावेळेला मी व्हिडिओ बनवायला घेतला ना की निलेशला सांगते की मीही तुम्हाला व्हिडिओमध्ये घेणार आहे, प्लीज थोडंसं कोऑपरेट करा. ह्यांना सोशल मीडियामध्ये ना फारसा इंटरेस्ट नाही आहे. हे जे इंस्टाग्राम आहे किंवा यूट्यूब वगैरे आहे यावरती जे काही अकाउंट आहेत मी स्वतः बनवलेले आहेत. परत त्यांना फक्त रील्स बघण्याचे मतलब आहे, ठीक आहे. बाकी ते पुढच्या पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवेन की निलेशला मी काय काय दिलं होतं, कोणकोणत्या भेटवस्तू दिलेल्या होत्या आणि लव्ह लेटरसुद्धा आहेत, ते सुद्धा मी काही वाचून दाखवणार नाही, त्याच्या इथे असा फोटो लावेन, थांबून वाचू शकते, ठीक आहे. तर आत्ताची ही जी आहे हाफ स्टोरी कशी वाटली नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care.